या आचोळ्यामधील इथं STPचं मलनिस्सारण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी 41 या इमारती 2006 ते 2012 या कालावधीमध्ये अनधिकृतरित्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि ह्या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसंच NGT जी राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात STP त्या मलनिस्सारणाचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कार्यवाही देखील केली होती. हा एक भाग याच्यामध्ये होता. त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने सदरची तोडक कारवाई करून उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते. या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका तोडक कार्यवाही महापालिकांनी कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता. तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाची देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती. महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाही आहे, त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत मार्गदर्शन मागितलेलं आहे.
कारवाई कशा पद्धतीनं असणार आहे, किती दिवस असणार आहे?
कारवाई आज ज्या C1 कॅटेगरीतल्या म्हणजे अति धोकादायक कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या 7 इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत, ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे. तूर्त आम्ही त्या इमारतींवर कारवाई करतोय, परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व 41 इमारतींवर कारवाई करणं अपेक्षित आहे.
सर, या नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आम्ही हेच आवाहन करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे. आपण अनधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तावेजाच्या अंतर्गत आपण इथला सदनिका खरेदी केली आहे, याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे, करून देणार आहे, जेणेकरून भविष्यात ज्यावेळी पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन निश्चित करेल त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले हक्क अबाधित राहणार आहेत. त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ खाली करावा. तसंच इतर डम्पिंग ग्राउंड का रिजर्वेशन है, यहाँ पे जो ज़मीन के मालिक होंगे या जिनका पावर ऑफ अटॉर्नी है या जिनका इंटरेस्ट है लैंड में, वो सब लोग महापालिका थोड़ा कार्रवाई कर नहीं रही है, इसके लिए हाईकोर्ट में गए थे. हाईकोर्ट ने क्लियर कट वहाँ पे महापालिका को आदेश दिए कि तोड़क कार्रवाई करनी चाहिए. सो और जो अपीलेंट थे, यहाँ पे जो एग्रीव्ड पर्सन्स थे, वो सुप्रीम कोर्ट में भी उन्होंने अपील दाखिल किया था, SLP दाखिल किया था, लेकिन सुप्रीम कोर्ट ने बताया कि महापालिका अपना तोड़ कार्रवाई चालू कर सकती है।
सर, कितनी इमारतों पे तोड़ कार्रवाई होगी?
अभी यहाँ पे 41 इमारत है, 41 इमारत है। अभी फिलहाल 7 इमारत पे तोड़ कार्रवाई चल रही है।
सर, लोगों के पुनर्वसन के लिए भी सुप्रीम कोर्ट ने बोला था, उस पर महानगर पालिका ने क्या नियोजन किया?
पुनर्वसन का महापालिका का फिलहाल कुछ पॉलिसी नहीं है, इसके लिए हमने गवर्नमेंट को लिखा है। पुनर्वसन करना हो तो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन की तरफ से पुनर्वसन किया जाता है और उसके लिए साइमल्टेनियसली एक्विजिशन का प्रोसेस होता है। यहाँ इलीगल कंस्ट्रक्शन इसके लिए थोड़ा कार्रवाई चल रही है।
सर मराठी.
सर, कुछ लोगों की मांग है कि जिन मनपा अधिकारियों के कार्यकाल में ये इमारतें बन के खड़ी हुई थी उन पर भी कोई कार्रवाई होनी चाहिए, कैसा संभव है?
ये 2006 से 2012 तक इस 6-7 साल में ये अनधिकृत बांधकाम यहाँ पे हुए हैं, इनका निर्माण हुआ है। तो उस टाइम में CIDCO was the planning authority, तो वहाँ पे उस टाइम में नगर पालिका भी थी और महानगर पालिका 2009 के बाद 2010 से चालू हुआ था। तो देखते हैं।
Sir Marathi.
Sir मराठीमध्ये.
Marathi. Sir Marathi. Sir, एक.
सर, काय सांगणार एकंदरीत कसं कारवाईचं स्वरूप आहे आजचं?
वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीतील नालासोपारा पूर्वेमधील वसंत नगरीमध्ये ज्या ठिकाणी सर्वे नंबर 22 ते 34 आणि सर्वे नंबर 83 या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. 41 इमारती या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. हे पूर्वीचंच काळातलं काम आहे. माननीय न्यायालयानं या इमारती जमीनदोस्त करण्याबाबत किंवा निष्कासित करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाला अनुसरून या ठिकाणी आजपासून ही कारवाई या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
तर याचे किती एकूण टप्पे आहेत, किती स्टाफ आहे, यंत्रणा काय काय राबवत आहे?
याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या इमारती धोकादायक आहेत, अति धोकादायक आहेत, त्यांच्यावरती कारवाई आजपासून सुरुवात केलेली आहे. ते झाल्यानंतर आम्ही सातत्य ठेवून विनाखंड उर्वरित इमारतीसुद्धा या ठिकाणी निष्कासित करणार आहोत. ही कारवाई करताना महानगरपालिकेचा अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचारी, सर्व प्रभाग समितींचे सर्व सहाय्यक आयुक्त, त्यांचा स्टाफ, माझे या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त, परिमंडलचे उपायुक्त आणि MSFचे लोक, अशी सगळी यंत्रणा तर आहेच, पण त्याचबरोबर पोलीस विभागाची मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रणा मदत या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेली आहे. अंदाजे 300 पोलीस आहेत, SRPची टीम आहे, ती या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित आहे. या सर्व उपस्थितीमध्ये काळजी घेऊन आम्ही ही मोहीम आता राबवत आहोत.
सर, ह्या टोटल भूखंड किती आहे आणि याच्यामध्ये अंदाजे किती कुटुंब राहत होते आणि या कुटुंबाची काय पर्यायी व्यवस्था केलेली आहे?
या ठिकाणी हा 30 एकराचा भूखंड आहे. त्यातल्या काही भागामध्ये या 41 इमारती उभारलेल्या आहेत आणि अंदाजे 500 ते 600 या ठिकाणी कुटुंब राहत होती. बऱ्यापैकी कुटुंब या ठिकाणी महापालिकेला सहकार्य करत त्यांनी त्यांच्या सदनिका खाली केलेल्या आहेत. उर्वरित कुटुंब आहेत ती सुद्धा आपल्याला सहकार्य करत आहेत. आम्ही त्यांना सहकार्य करतोय आणि त्याच्यामुळं या ठिकाणी त्या सदनिका खाली जशी होतील त्या पद्धतीनं आपण त्या इमारती आता तोडायला घेतोय.
ही कारवाई किती दिवस सलग राहणार?
कारवाई ही बऱ्यापैकी, कारण 41 इमारती तोडायचं काम म्हटल्यानंतर मोठं काम आहे. बहुतांश इमारती ह्या G+4 अशा धाटणीच्या आहेत, त्याच्यामुळे बरेच दिवस काम चालेल असा अंदाज आहे, कारण काम मोठं आहे.